हाय मंडळी, आपण आलेलो आहोत सध्या धुळे अ, येथे. बोला.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे त्या संमेलनात, महासंमेलनात. तर तुम्ही इथं बघत असाल किती मोठी गर्दी आहे ती. खूप अ, मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात इथे आपले आदिवासी बांधव जमलेले आहेत, तर तुम्ही पाहूच शकता. तर मनोज, तुम्हाला काय वाटतंय?
अ, नक्कीच आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे खरं तर हाच मुख्य दिवस असतो चौदा तारखेचा. खरं तर आज मकर संक्रांतीचा पण दिवस आहे आणि चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आपण सध्या गर्दी बघू शकाल. इथे हा तारपा बनवलेला आहे संयुक्त जयंती उत्सव कमिटी वणीच्या माध्यमातून आणि इथे चांगली बिरसाबांची रांगोळी रेखाटत आहे. इकडे विविध प्रकारचे नाच सध्या सुरू आहेत. अ, हा संमेलनाचा यावर्षीचा मुख्य प्रवेशद्वार आहे. चांगली वारली पेंटिंग पण पा तिथे पाहायला मिळते आणि अनेक अ, जे आदिवासी बांधव आहेत ते तिथे फोटोशूट सध्या करतात. अ, इथे विविध प्रकारची जी औषधी वनस्पती आहे ती विक्रीसाठी ठेवलेली आहे. अ, इथे ही एक झोपडी तयार केलेली आहे आणि या झोपडीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर अ, आदिवासी माणूस जो आपल्या पारंपरिक जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी तिथे वापरतो त्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे मांडलेल्या पाहायला मिळतात. मग ते विविध भांडी असतील किंवा आपलं जे पारंपरिक बियाणं असेल किंवा इतर ज्या ज्या गोष्टी तो दैनंदिन जीवनामध्ये वापरतो अ, त्या सर्व गोष्टी इथे आहेत. मग ते अशा पद्धतीने विविध बियाणे ठेवायला अ, ज्या बांबूपासूनच्या वस्तू असतील किंवा आपल्या झोपडीमध्ये जे जे त्याला गरजेचं आहे शेतीसाठी असेल किंवा इतर सर्व अ, ते इथे ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा इकडे भात किंवा इतर धान्य ठेवायला ज्या ज्या वस्तू अ, असतात त्या सगळ्या इथे या झोपडीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व बांधव ते त्या गोष्टी व्यवस्थितरित्या पाहतायत आणि आपल्या जीवनाला पारंपरिक जीवनामध्ये जे जे आवश्यक आहे अ, ते इथे मांडून ठेवलेलं आहे.
इथे जर आपण पाहिलं तर हे माठ पाहायला मिळतो मातीचा आणि अ, बांबूपासून इथे हस्तकलेमध्ये विविध वस्तू अ, त्या इथे बनवताना ताई आपल्याला तिथे पाहायला मिळतात. अ, इथे जे आपले पारंपरिक बियाणे आहेत, अ, मग ते शिरवलं असेल, दुधी असेल किंवा इतर सर्व अ, ती येणाऱ्या पिढीला माहिती व्हावी आणि त्याच्याकरता त्या त्याच्या विविध व्हरायटी, विविध जाती अ, त्या इथे मांडलेल्या आहेत की ज्यांना अ, तिथे पाहिलेले स्थानीय अ, ज्या विविध पदार्थ आहेत आणि त्यांच्या त्या जाती अ, त्या इथे प्रदर्शनी स्वरूपात मांडलेल्या आहेत.
व्हॉइस ओव्हर नंतरच करतो, सध्या काढून घेतो फोटोज.
म्हणजे तिथे विक्री नाही, फक्त आपल्याला त्याची माहिती व्हावी अ, त्याच्याकरता इथे त्या ठेवलेल्या आहेत. इथे फडकीसुद्धा अ, पाहायला मिळते आणि तदनंतर इकडे विविध प्रकारे पहा पुस्तकं पण आहेत आणि अ, हे मके किंवा ज्या इतर सर्व बियाण्यांच्या अतिशय दुर्मिळ जाती अ, त्या तिथे त्यांनी अगदी खूप चांगल्या पद्धतीनं प्रदर्शित अ, केलेल्या आहेत, प्रदर्शनीमध्ये मांडलेल्या आहेत. हे पहा इकडे अगदी इथे अंबाडी असेल किंवा आदिवासी माणूस ज्या ज्या गोष्टींचा उपयोग करतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, विविध जी बियाणे आहेत विविध भागातली अ, ती सर्व ती या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जेणेकरून आपलं काय आहे ते आपल्याला माहिती पाहिजे आणि तेच इथे मांडलेलं आहे. कागदावर त्याची माहितीसुद्धा लिहिलेली आहे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं त्याची माहिती आपल्याला होते.
अशाच प्रकारच्या संमेलनामधून आपल्या येणाऱ्या पिढीला ही माहिती व्हावी हा एक हेतू आहे. आणि त्याच गोष्टी पहा इथे अतिशय सुरेखरित्या मांडलेल्या देखील आहेत, त्यांची माहिती देखील लिहिलेली आहे. जॅकेट्स आहेत. हमारे आसामी भाई है यहाँ पे.
आसाम का हैंडलूम का कपड़ा है ये.
अच्छा,
कितने का है? हैंडलूम का है, बनाया हुआ है. ये कितने? अब पूरा काही नहीं आसाम का.
हा आपण आदिवासी महासंमेलन पाहताय. हा.
जल जंगल कौन बचाएगा? आदिवासी बचाएगा. जल जंगल कौन बचाएगा? जल जंगल कौन बचाएगा? आमो अखा, आमो अखा, आदिवासी आदिवासी आदिवासी.
ऑनलाइन आप बात कर सकते हैं, ऑर्डर भी कर सकते हैं. अगर आपको स्केच करवाना है, पोर्ट्रेट करवाना है खुद का, तो वो भी हो जाएगा. हाँ, आपका भी हो जाएगा. इंस्टा पे सब वर्क अवेलेबल है, आप देख सकते हैं. नेट पे मैं यहाँ नेटवर्क नहीं होगा, एयरटेल या बी एस.
हे इथे विविध प्रकारचे स्टॉल आहेत. मग त्याच्यामध्ये खाण्याचे पदार्थ असतील, पुस्तकांचे स्टॉल असतील किंवा इतर आर्ट चे जे जे विविध स्टॉल आहेत त्या स्टॉलचा सध्या आम्ही आस्वाद घेतो. हे इथे पहा.
चिमुनी
घेतो का चिमणी?
पिशवी घेऊ शकतो तीस रुपये.
हो हो, शंभरला आहे ती. थैली कसा आहे भाई? हा किती? जगदीश साहेब काहीतरी घेत आहेत इथे, पाहूया. हे विवेक, हा घेऊ का बटवा? जग्याच्या हातात देतो. प्रकारचे स्टॉल आहेत आणि अशातच आमची टीम सध्या एका आर्ट स्टॉलला भेट देते. ते जगदीश सर आहेत. काय सर तुम्ही बोलू शकता?
एक नंबर, खूप मज्जा येते सगळं काही बघायला.
एक नंबर. यस, इकडे यस. विवेक सर तुम्ही बोला,
बोला ला, मी बघण्यात व्यस्त आहे.
काय कसं वाटतं तुम्हाला? ओके.
हा मस्त.
इकडे आमचे दिनबा मास्टरचे प्रोपरायटर टीमचे, यूट्यूब टीमचे पल ओरिजिनल पानांपासून बनवलेली कला आहे.
तू इथे लावलंय का रे?
नाही नाही
ह्याच्यात होतं? हो होतं ते विवेक करतो सर.
हो, हे सगळे आर्ट इथे पाहायला मिळतात आपल्याला. काय या स्कार्ट आहे
हो ना,
हे क्रांतिकारकांचे बिल्ले आहेत आपल्याला इकडे पाहायला मिळतात सगळे आणि प्रतिमा आहे.
हे एकाच स्टॉल मध्ये लावले ना, म्हणून बॅनर लावला नाही.
त्याचं नाव आहे तुझं?
आहे ना हितेश बॅचेस, हितेश. सौ रुपया दादा.
प्रेम
मोठ्या फ्रेम ठेवल्यात आठशे वाले आणि ही साडेतीनशे. काच नाही ना याला?
ब काच नाही.
हा, कुठला तुला? अकोले नगर, अकोले नगर का? दिंडोरी, दिंडोरी आपलं नाशिकच.
सर काय घेता?
शस्त्र अवजारे.
डेंजर कोयते तिकडे बघ.
कोणाडी येते पत्नी.
बोलोगे? कब तक आप चुप रहोगे? और ये आने वाले समय में आदिवासी एकता परिषद लोगों को राजनीतिक तौर पे जगाने का आंदोलन करने वाली है, क्योंकि हम ये मानते हैं हमारी जमीन को मोदी जी नहीं लूट रहे,
कुठं बसायचं?
हमारी जमीन को अनिल अंबानी नहीं लूट रहा है, अदानी नहीं लूट
वारली पेंटर हा एक एक नंबर.
घरी येऊन काढलेली ना ती पेंटिंग. करवंदे मळा.
अ, तर मंडळी, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. यावर्षीचं हे आदिवासी संमेलन धुळे येथे होतं आणि अ, खूप चांगल्या पद्धतीनं प्रदर्शनं पाहायला मिळाली, खूप चांगले नाच पाहायला मिळाले. अ, नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.